नमस्कार मंडळी, आज एस एम शिंदे ब्लॉग्सवरती आपणास मी एका गुन्ह्याच्या सेक्शन्सबद्दल माहिती देण्याकरता आलेलो आहे, जे पूर्वीच्या I P C sections तीनशे त्र्याऐंशीमध्ये होतं आणि सध्या आता भारतीय न्याय संहिता जे आहे याच्यामधलं जे सेक्शन आहे सध्याचं त्याचं आहे तीनशे आठ. तर हे काय आहे? तर हे आहे खंडणीबद्दलचं, ज्याला इंग्रजीमध्ये एक्स्टॉर्शन असं म्हटलं जातं. नुकतीच एक केस घडलेली आहे पहा. लातूरची एक तरुणी पुण्यामध्ये शिकण्याकरता आलेली होती आणि तिच्याच जवळच्या विश्वासातल्या मित्रांनी तिला प्रथमतः किडनॅप केलं. त्याच्यानंतर घरच्यांकडे आपली रक्कम जी होती ती रक्कम मागण्यासाठी त्यांनी फोन केलेला होता आणि मग नेमकं हे प्रकरण आपल्याला नंतर मीडियामधून समजलं की ज्याच्यामध्ये आपण त्या मुलीचा दुर्दैवी अंत देखील झालेला आहे. तर अशाच ओळखीचा फायदा घेऊन कधीकधी मुलांना शाळेतून किडनॅप केलं जातं, कुठेतरी कोऱ्या पेजेसवरती सह्या घेतल्या जातात, आपल्यावरती दबाव आणला जातो, मुलांना पुढे केलं जातं, फॅमिलीला पुढे केलं जातं. या ना त्या प्रकारे आपल्यावरती अतिशय मानसिक दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो आणि खंडणीची रक्कम आपल्याला मागितली जाते. मग ती मेसेजद्वारे मागितली जाते, ईमेलद्वारे मागितली जाते, फोन करून मागितली जाते. आणि मग याच्यामध्ये नेमकं सेक्शन्स काय लागू होतं, तर याला खंडणी म्हटलं जातं, इंग्रजीमध्ये एक्स्टॉर्शन म्हटलं जातं. सुरुवातीलाच मी जसं सांगितलं आपणास की जुना जो आपला I P C Indian Penal Code होता याच्यामध्ये सेक्शन तीनशे त्र्याऐंशी होतं आणि आत्ता जे आपला कायदा भारतीय न्याय संहिता हे लागू होतं आहे आत्ता सध्याला आणि त्याच्यामध्ये हे सेक्शन आहे तीनशे आठ. तर असं जर गुन्हा कोण करत असेल आपल्या आसपास किंवा आपल्या जवळच्या व्यक्तींबाबत जर असं काही धमक्या देत असतील, जीवे मारण्याच्या, मुलांना किडनॅप करण्याच्या धमक्या देत असतील, ये ना ते प्रकारे आपली एखादी प्रॉपर्टी कोऱ्या पानांवरती सह्या वगैरे घेण्याचा प्रकार घडतो, लोक पाठवली जातात धमक्या देण्यासाठी. तर हा सगळा प्रकार आपल्या मालमत्ता असतील, आपल्याकडे मौल्यवान वस्तू असतील त्या उकळण्यासाठी जर आपल्याला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असतील तर हा सर्व प्रकार हा खंडणीचा आहे आणि खंडणी मागणे हे कायद्यानं गुन्हा आहे. जर तुम्हाला असा दबाव आहे असं वाटत असेल तर निश्चित जवळच्या पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल करा, त्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करा. आणि आत्ता सध्या भारतीय न्याय संहिता याच्यामध्ये सेक्शन तीनशे आठद्वारे या गुन्ह्याला जी शिक्षा आहे ती सात वर्षांची आणि दंड देखील आहे. ही शिक्षा एक्सटेंड होऊ शकते, वाढू शकते दहा वर्षांपर्यंत.
जर तुम्हाला अशाच थोड्या आणि सुटसुटीत पद्धतीने कायद्याची माहिती हवी असेल तर कमेंट करा. आपणास अशाच प्रकारे कायदेविषयक आणि कॉमेडीचे देखील व्हिडिओ आपल्या एस एम शिंदे ब्लॉग्सवरती आहेत, तुम्ही ते नक्कीच पहा. शेअर करा, subscribe करा चॅनलला. धन्यवाद.